ख्रिस्ती हक्क परिषद आयोजन करण्याचं मूळच कारण म्हणजे की ख्रिस्ती समाज जो आहे तो आर्थिकदृष्ट्या आणि धर्माच्या दृष्ट्या अत्यंत त्रस्त झालेला आहे आणि तो विशेषतः गेल्या सात आठ वर्षामध्ये जे जे काही अत्याचार, अन्याय भोगत आहे ते अगदी वर्णन न केल्यासारखे आहे. म्हणजे अगदी धर्मांतरणाचं कारण असेल की जे विनाकारण ख्रिस्ती समाजावर थोपलं जातं आणि त्यातून जे अत्याचार बायसपणे एकाच दृष्टीने जे केले जातात ते अत्यंत मनाला न पटण्यासारखे आहे, अगदी मानवी मूल्याला सुद्धा न पटणारं आहे. त्याचं कारण असं आहे की संवैधानिक दृष्ट्या धार्मिक स्वातंत्र्य आणि त्याचं धार्मिक स्वायत्तता बाळगणं बाळगणं हे संविधानाने दिलेल्या मूलभूत हक्कांपैकी अत्यंत महत्वाचा असा हक्क जो आहे तो त्या बाबतीत जणू कुठेतरी एक मोठी गदा आलेली आहे अशी परिस्थिती ख्रिश्चन समाजाच्या संदर्भामध्ये विशेषतः मी महाराष्ट्राविषयी बोलताना या ठिकाणी व्यक्त करतोय. त्यानंतर अनेक घटना आमच्या ख्रिस्ती समाजाच्या अशा घडत आहेत की ज्याच्यावर आमची इन्स्टिट्यूट आहेत, आमच्या शाळा आहेत, आमचे चर्चेस आहेत, आमचे धर्मगुरू पास्टर नन्स आहेत की त्यांना अत्यंत हिंसात्मक द्वारे त्यांना छेडलं जात आहे, त्यांना त्रास दिला जातोय. या गोष्टीचा देखील आम्ही या ठिकाणी निषेध करण्यासाठी या परिषदेचं आयोजन केलेलं आहे. या परिषदेमध्ये अन्याय अत्याचाराच्या बाजू तर आहेतच, परंतु ख्रिस्ती समाज जो महाराष्ट्र राज्यामध्ये पंचेचाळीस लाखापेक्षा जास्त असा हा समाज असताना देखील विधानमंडळ असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, किंबहुना मेंबर ऑफ पार्लमेंट म्हणजे संसद असेल, या ठिकाणी एकही व्यक्ती ख्रिस्ती समाजाचा प्रतिनिधित्व करणारा नाही. आणि म्हणून सरकारला आमचं या ठिकाणी विनम्र आवाहन असं आहे की ख्रिस्ती समाजाला विधान परिषद आणि राज्यसभेत किमान एक प्रतिनिधित्व मिळावं, जेणेकरून जो अन्याय, अत्याचार आणि जे सामाजिक, आर्थिक, राजकीय प्रश्न आहेत ते आम्हाला त्या ठिकाणी मांडता येतील. दुसरं उद्दिष्ट या परिषदेचा असा आहे की आर्थिक विकास महामंडळ, आर्थिक विकास महामंडळाची खरं तर तशी मागणी ख्रिश्चन समाजाकडनं गेल्या पंधरा वीस वर्षापासून होत आहे, परंतु कोणी त्या मागणीला आतापर्यंत साथ घातलेली नाहीये. याच्यामध्ये मला विशेष उल्लेख असाही करावासा वाटतो की पूर्वी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं, त्यानंतर बीजेपी, शिवसेना असं कॉर्डिनेशन असलेलं, कोलॅबरेशन असलेलं सरकार त्या ठिकाणी होतं, परंतु दोन्ही सरकारने मात्र इतक्या मोठ्या प्रमाणात हा विस्तृत असलेल्या समाजाला आर्थिक विकास मंडळ दिलेला नाही, प्रतिनिधित्व दिलेलं नाही आणि त्याची चांगल्या प्रकारे चळवळ उभारण्यासाठी या परिषदेची ही शृंखला, ही सहावी शृंखला आहे, ती यावेळेस आम्ही एकतीस मेला एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी वडगाव शेरी या ठिकाणी राज्यस्तरीय लेवलवर आम्ही ती करत आहोत. त्याच्यामध्ये अजून एक महत्वाची भूमिका भूमिका म्हणण्यापेक्षा आमचा जो मानस आहे त्या परिषदेमधला की ख्रिस्ती समाजामध्ये उद्योजकता निर्माण व्हावी, त्यासाठी आम्ही Minorities Chambers of Commerce, Industrialist Commerce असा अल्पसंख्याक आणि ख्रिस्ती अल्पसंख्याक उद्योजकांचा एक समूह त्या ठिकाणी आम्ही बनवत आहोत. तो एक वन ऑफ the agenda आमचा या ख्रिस्ती हक्क परिषदेमध्ये आहे. आणि शेवटचा आणि महत्वाचा असा आहे की बाबा, आम्हाला राजकीय प्रतिनिधित्व नाही, आर्थिक विकास महामंडळ नाही, या सगळ्या गोष्टी होत असताना, अत्याचार होत असताना किमान जे स्वतःला धर्मनिरपेक्ष असे पक्ष स्वतःची विचारधारा मांडतात त्या पक्षांनी मात्र किमान ख्रिश्चन समाजाचे प्रश्न संसदेमध्ये, विधान मंडळामध्ये मांडले पाहिजे आणि त्याला कुठेतरी न्याय देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ही देखील आग्रही मागणी आम्ही या हक्क परिषदेमध्ये करत आहोत. आणि शेवटी जाताना आमच्या समाजातील, ख्रिस्ती समाजातील जे आमचे होतकरू मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, एलिजिबल विद्यार्थी आहेत, बार्टीच्या धर्तीवर म्हणा किंवा मार्टीच्या धर्तीवर म्हणा, त्यांना स्पर्धात्मक या परीक्षां परीक्षांमध्ये पुढे आणणे आणि प्रशासकीय यंत्रणेमध्ये अधिकारी निर्माण करणे असा एक महत्वाचा उद्दिष्ट या ख्रिस्ती हक्क परिषदेचा आहे. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. तामिळनाडू राज्यसभेचे खासदार श्री पी विल्सन हे येणार आहेत. त्यानंतर ख्रिस्ती समाजाचे नेते सन्माननीय दिलीप नाईकजी, ज्यांचं नंदुरबारमध्ये फार मोठं कार्य आहे, ते ते आमचे नेते त्या ठिकाणी सहभागी होणार आहेत. कोकणी समाजाचे कोकणी ख्रिस्ती समाजाचे प्रतिनिधी सन्माननीय पीटर डिसोजाजी, त्यानंतर माननीय I P S अधिकारी अब्दुल रेहमान साहेब ते यामध्ये सहभागी होणार आहेत. पास्टर पीटर जॉर्ज, सन्माननीय बिशप थॉमस गाबरे साहेब, ज्यांचं आपल्या एकात्मतेच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्यामध्ये फार मोठं कार्य राहिलं राहिलेलं आहे, ते प्रमुख पाहुणे म्हणून त्यामध्ये आहेत. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय प्रवीणजी गायकवाड देखील यामध्ये सहभागी होणार आहेत. माझ्या समोर बसलेले माझे सहकारी आणि मार्गदर्शक रिपब्लिकन युवा मोर्चाचे राहुल डंबाळे सर हे देखील याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. आमदार बापूसाहेब कटारे आहेत. स्थानिक सर्व धर्मनिरपेक्ष पक्षांचे शहराध्यक्ष याच्यामध्ये उपस्थित असणार आहेत. जेकब अंतनी आहेत, प्रशांत जगताप आहेत, अरविंदजी शिंदे आहेत आणि याच्या व्यतिरिक्त ख्रिस्ती समाजातील सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटनांचे पदाधिकारी या मेळाव्यामध्ये, धर्मगुरू या मेळाव्यामध्ये सहभागी होणार आहे. धन्यवाद.